मी सुन्न झालो मी सकाळीच उठल्यानंतर ही बातमी वाईट बातमी कळली मतभेद जरूर झाले परंतु व्यक्तिगत संबंध कधीही या कुटुंबियाने आमच्यावर सोडले नाही महिन्यामध्ये आम्ही तिघही एकत्र एक दुसऱ्या कामासाठी एकत्र एक बसलो होतो जवळ दोन तीन तास गप्पा मारत आम्ही राहिलो ती आठवण मला सतत येते घटना समोर आलेली ही बातमी खरंच ख्रेसदायक आहे काय म्हणते आपल्या भावनातच नाही मी सुन्न झालो की सकाळीच उठल्यानंतर ही बातमी वाईट बातमी कळली अजितदादा एक स्पष्ट वक्ते आणि दिलेला शब्द पाहणारे एक नेते म्हणून महाराष्ट्रात होते महाराष्ट्र लेवलच्या सगळ्या संस्थांबरोबर काम करत असताना त्यांची माझी जवळीक आली ती कायम राहिली विधिमंडळामध्ये दे पण त्याने दिलेलं काम आणि अभ्यास किंवा त्याचं वाचन केल्याशिवाय कुठलंही उत्तर दे देणारी त्यांची असलेली मनोवृत्ती ही सगळी महाराष्ट्र नोंद करून गेलेली आहे मला आज खऱ्या अर्थानं पवार कुटुंबांबरोबर आमचे तीन पिढ्यांचे जे संबंध आहेत त्याच्यामध्ये ते, ते कायम राहिले मतभेद जरूर झाले परंतु व्यक्तिगत संबंध कधीही या कुटुंबियाने आमच्यावर सोडले नाहीत आणि विशेषतः अजितदादांबरोबर अनेक एम एस सी बँक असो मार्केटिंग फेडरेशन असो विविध संस्थांमध्ये काम करताना निर्णय प्रक्रियेमध्ये मला घेण्याची त्यांची जी, जी नेहमी हातोटी होती आणि ती सगळ्यात वाखाडणीजोगी होती मला वाटतं की मी आताच पवारसाहेबांच्या निवासस्थानी फोन लावला साहेब आ मुंबईहून आता निघतील असं मला वाटतं परंतु आज महाराष्ट्रामध्ये खरी गरज असताना आणि आता पवारसाहेबांच्या त्यांची एक होती गेल्या महिन्यामध्ये आम्ही तिघंही एकत्र दुसऱ्या कामासाठी एकत्र बसलो होतो जवळ दोन तीन तास गप्पा मारत आम्ही राहिलो ती आठवण मला सतत येते आणि अजित दादांचा जो मोकळेपणा आहे हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही आहे आणि आज मी जास्त बोलण्याच्या मनस्थितीने मध्ये नाही आहे परंतु मी आता बारामतीकडे निघालेला आहे पण माझे अनेक सहकार्यांचे आणि त्यांचे संबंध होते मी शेतकरी कामगार पक्षातर्फे आणि माझ्या पाटील कुटुंबियांतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो